अ, नमस्कार, मी आपल्या आग्रा रोडवरील कुबा हॉटेल समोर उभा आहे. आज अ, संध्याकाळी साडेसहा वाजता हे जे गणेश पडदा आहे तिसम, ही गाडी येथे लावून अ, आपल्या मार्केट परिसरात खरेदी करण्यासाठी गेले होते. पण दोन तासानंतर जेव्हा ते खरेदी करून आले तेव्हा त्यांनी इथं पाहिलं तर तेव्हा त्यांच्या गाडीची काच ही मागच्या बाजूची फोडलेली होती आणि त्याच्यानंतर ही काच फोडून त्यांच्या गाडीच्या आतमध्ये जी काही बॅग होती त्या बॅगेमध्ये लॅपटॉप आणि इतर काही कागदपत्र त्यांची होती. तर असं त्यांच्या लक्षात आलं. त्यानंतर त्यांनी अ, स्थानिक बाजारपेठ पोलीस स्टेशनला देखील ते गेले. त्यांनी सदर माहिती देखील आणि स्पॉट देखील त्यांनी सांगितला, परंतु बाजारपेठवाल्यांनी त्यांना सांगितलं की ही हद्द आमची नाही आहे. त्यानंतर त्यांनी एकशे बाराला देखील फोन केला. त्यांना सुद्धा ट्रेस करता नाही की ही नक्की नक्की ही हद्द कोणाची आहे. तर ते अ, सदर ठिकाणी आपण ते बरेच अर्धा तास झाला की त्यांना न्याय मिळेल किंवा पोलीस कारवाईसाठी येतील किंवा सदर आरोपीचा शोध घेण्यासाठी येतील या आशेने ते अर्धा पाऊण तास ते इथे ताटकळत उभे आहेत. धन्यवाद.